Jalna Loksabha मतदारसंघाची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे, कारण की जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवणार आहेत ते म्हणजे भाजपचे रावसाहेब दानवे. आता रावसाहेब दानवे हे मागच्या 25 वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतात आणि आता ते विजयाचा षटकार मारतील असं सुद्धा अनेकांनी सांगितलं आहे आणि पुन्हा एकदा रावसाहेब दानवे या ठिकाणी निवडून येतील असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र रावसाहेब दानवे यांना जी टक्कर आहे ती टक्कर कल्याण काळे यांची आहे, कारण की कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांची राजकीय टक्कर अशी या अगोदरसुद्धा झालेली होती आणि त्यामध्ये अगदी काही मतांच्या फरकानं हे रावसाहेब दानवे निवडून आले होते, अशी सुद्धा चर्चा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये चालू आहे. पण मात्र आता या ठिकाणी रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांना टक्कर देण्यासाठी एक युवा नेतृत्व त्या ठिकाणी तयार झालं आणि त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णयसुद्धा घेतला होता आणि ते नेतृत्व आणि लोकसभेचे उमेदवार ते म्हणजे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत आणि त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. आता ज्यावेळी त्यांनी निर्णय घेतला होता त्यावेळी लोकांनी अनेक टीका त्यांच्यावर केल्या होत्या की सरपंच कुठं खासदार होत असतो का, मंगेश साबळे हे स्टंटबाजी करतात, अनेक टीका टिप्पण्या मंगेश साबळे यांच्यावर झालेल्या होत्या. पण मात्र मंगेश साबळे हे त्यांच्या आंदोलनामुळं, उपोषणामुळं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले. त्यांचे अनेक व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल झाले. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी हे आंदोलन केलेले होते. पण मात्र त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, मतदारसंघाचा आढावा घेतला, अनेक गावांना भेटी गाठी यांनी चालू केल्या तर त्यांना तिथं मोठा प्रतिसादसुद्धा मिळताना दिसला. मग अनेक जण म्हणत होते की मंगेश साबळे काय निवडणूक लढवतील, अर्ज वापस घेतील, अर्ज भरतील का नाही यात शंका आहे, असे प्रश्न चिन्ह उपस्थित झाल्यानंतर 19 एप्रिलला मंगेश साबळे यांनी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला. त्या पद्धतीची रॅली काढली आणि अर्जसुद्धा दाखल केला उमेदवारीचा. आता उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांच्यासाठी आता एक महत्त्वाची आणि चांगली बातमी समोर येते, ती म्हणजे त्यांचा जो अर्ज आहे तो पात्र ठरला आहे, तो मान्य झाला आहे आणि आता त्यांना या संबंधित चिन्हसुद्धा मिळणार आहे. जे मतदानाचं चिन्ह आहे ते चिन्हसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे आणि त्या चिन्हावर मग त्यांचा प्रचार आणि प्रसार सुरू होईल. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे निवडणूक लढवतील का, फॉर्म भरतील का, भरला तर वापस घेतील, असे विविध आरोप त्यांच्यावर होत असताना आता त्यांचा अर्ज पात्र ठरला आहे. ते उमेदवारी अर्ज दाखल करून आले आहेत आणि आता त्यांना चिन्ह मिळाल्यानंतर कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो, जनता त्यांच्या पाठीमागं कशा पद्धतीनं उभी राहते हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.